सारखा आनंद जगात कुठलाच नाही, कारण या मातीशी माझं नातं आहे. लहानाचा मोठा या वाटावर बसूनच झालोय मी. माझ्या आरोप करतात त्याला मी भीक घालत निवडणुकीत कधीच भीती नसते, कारण मी जिंकणारच असतो.
समस्या देखील आल्या.
congress चा कार्यकर्ता आणि लोकशाहीचा कार्यकर्ता आणि पुणेकरांचा कार्यकर्ता रस्त्यावर आला.
महाराष्ट्रातील आज मतदानाचा चौथा टप्पा पार पडत आहे. यामध्ये पुण्याचा देखील सहभाग आहे आणि आता आपल्यासोबत महाविकास आघाडीचे ravindra dhangekar हे आहेत. भाऊ, काय सांगाल, तुम्ही मतदान केले आता, कसं वाटतंय?
ह्या गल्लीमध्ये लहानाचा मोठा झालो आणि त्या गल्लीमध्ये महानगरपालिका, विधानसभा आणि आज लोकसभेसाठी मी माझे स्वतःला मतदान करतो.
हां.
ह्याच्यासारखा आनंद जगात कुठलाच नाही, कारण या मातीशी माझं नातं आहे. लहानाचा मोठा या वाटावर बसूनच झालो आहे मी आणि आजही इथंच बसतो आणि प्रचंड आनंद आहे आणि ह्याच्यासारखा आनंद जगात कुठला नाही. मी congress पक्षाच्या सगळ्यांचे आभार मानतो की पुणेकरांचा जन्म घेऊन मला उमेदवारी दिली, त्यामुळं मी पुणेकरांचा उमेदवार, मी जिंकल्याशिवाय राहणार.
गल्ली ते दिल्लीपर्यंतचा प्रवास तुम्ही करताय, कसं वाटतंय?
आनंद आहे, प्रचंड आनंद आहे.
हां.
या गल्लीतच लहानाचा मोठा झाला तर दिल्लीकर पुणेकर पाठवतील, 100% पाठवणार, 1,00,000% पाठवणार.
पुणेकर पाठवणार का दिल्लीत आता? नक्कीच. तुमच्या पत्नींनी देखील सहभाग दिलाय, तुम्हाला आतापर्यंत साथ दिली, काय सांगाल त्यांच्यामुळे पत्नी आणि मुलगा?
माझ्या प्रत्येक निवडणुकीत माझी धर्मपत्नी कायम मला मदत करते, ती माझ्यासाठी प्रचंड प्रचार करते.
हम्म.
आज मुलगाही करतोय आणि माझा परिवार, माझा पुन्हा हेच परिवार आहे, पुन्हा हेच कुटुंब आहे, त्यामुळे पुणेकर माझ्या कुटुंब आहे, त्यामुळे ते सगळे प्रचार करतात.
हम्म. आतापर्यंत भाऊ अनेक आरोप प्रत्यारोप देखील झालेले आहेत, त्याच्याबद्दल काय सांगाल? समस्या देखील आल्या.
माझ्या आरोप करतात त्याला मी भीक घालत नाही, मी एकदम निर्मळ आहे.
हां. हम्म.
मी या समाजात कोणाचं घ्यायला नाही आलो, द्यायला आलेलो आहे आणि ज्याचं घेतलं असेल तर त्याला परत देऊन टाकेल मी.
हां. भीती आहे का मनात?
हे कधीच नाही, मी निवडणुकीत कधीच भीती नसते, कारण मी जिंकणारच असतो. मला माहिती अनेक मतदार भेटत आहेत आणि भेटल्यानंतर एक नंबरचं बटन दाबून आलेले मला आत्ता सकाळपासून चालू आहे आणि प्रचंड प्रमाणामध्ये पुणेकरांमध्ये उत्साह आहे आणि लोकशाहीला जिवंत ठेवण्याची खऱ्या अर्थाने ही निवडणूक आहे आणि ते मतदार राजा पूर्ण करतील.
हां. पुण्यात. हां. हां. एवढ्या मेहनतीनंतर आज तो दिवस उजाडलाय, तुम्हाला काय वाटतंय?
मी 10 वर्षात मेहनत करत आलो, त्यामुळे मला नवीन मेहनतीचं काय वाटत नाही.
हां. हां.
10वी निवडणुकीत आहे माझी. 30 वर्ष मी सामाजिक जीवनामध्ये काम करणार, रोज मेहनत हा माझ्या अंगात रुजलेला आहे आणि पुणेकरांचं सेवा करण्याची संधी मला पुणेकरांनी वारंवार दिली, आताही देतील हा माझा विश्वास आहे.
बारामतीमध्ये जसा प्रकार घडला पैशाचा, तसं तुम्ही देखील काल आरोप केलेला आहे, काय त्याबद्दल सांगा?
आरोप नाही, पकडलेत, त्याचे क्लिपा दिल्यात आणि तक्रार केल्यात.
हां.
बारामतीमध्ये ॲक्शन नाही आली, पण इकडं congress चा कार्यकर्ता आणि लोकशाहीचा कार्यकर्ता आणि पुणेकरांचा कार्यकर्ता रस्त्यावर आला, हे पुणेकरांनी बघितलं आणि पुणेकरांनी भ्रष्टाचाराचे पैसे भारतीय जनता पार्टीने कमवलेले त्याला भीक घालणार नाही असे मला पूर्णपणे.
या पैशामुळे प्रभाव पडेल का, काय वाटतंय मला?
पैशाचा प्रभाव पडत नाही, पण वातावरण खराब करण्याचं काम करतात, ते वातावरण खराब होऊ नये त्यामुळे आम्ही काल आंदोलन केलं.
हम्म. हम्म.
नक्कीच. पुणेकरांना मतदानासाठी काय आहे?
पुणेकर मतदार राजा हा मतदार राजा मतपेटीपर्यंत येईल आणि लोकशाहीला विजय करेल. माझ्या विरुद्ध बोलण्यासाठी काही नसताना माझ्या विरुद्ध रान उठवण्याचा प्रयत्न केला, ते करून सुद्धा जनता भीक घालत नाही हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर मग पैशाचा पाऊस पडला.
कसबा गणपती असेल, दगडूशेठ गणपती असेल यांच्या दर्शनानंतर आता मतदान केलेलं आहे. त्यांच्या सहपत्नी आणि त्यांच्या मुलासोबत त्यांनी मतदान केलेलं आहे. ताई, काय सांगाल, आज तो दिवस अखेर आलेला आहे, काय वाटतं?
पण आम्ही कार्यकर्ते तो पैशाचा पाऊस थांबवण्याचा प्रयत्न केला आणि लोकशाहीमध्ये कुणी मतदार हा शून्य आहे, त्याला सगळ्या गोष्टी कळतात, पण ह्यांचा जो प्रयत्न करोडो रुपये टाकून चुकीच्या मार्गाने ही निवडणुकीचं तंत्र नेण्याचं काम केलं, त्याचा निषेध म्हणून काल मी सहकार पोलीस स्टेशनला बसलो.
हो, आज तो दिवस अखेर आलेला आहे. मतदान केलंय. मी माझ्या मुलाचं तर पहिलं मतदान आहे आणि आम्ही तिघांनी मतदान केलंय. तर बऱ्यापैकी मतदार पण भेटतायत आणि विनचं दाखवतायत आम्हाला की मी मध्ये प्रचार करत होते. परवाची रॅली पण झाली. रॅलीमध्ये पण लोकं रस्त्याने जेव्हा मी चालत होते तेव्हाही म्हणत होते, काही टेन्शन नका घेऊ, विजयी तुमचाच आहे, तुम्ही विजयी झाले तर जमाई, हे सांगत होते लोकं.
पण आमचे पुणेकर सज्ज आहेत, हे लोकशाहीच्या विरोधात लोकशाहीच्या बरोबर राहतील.
नक्कीच तुम्ही त्यांना प्रत्येक गोष्टीत सहभागी असता, त्यांच्यासोबत मतदान करून आज कसं वाटलं?
आम्ही हुकुमशाहीच्या विरोधात मतदान करतो.
खूप छान वाटलं. पूर्वी नगरसेवकाचं केलं, मागच्या वर्षी आमदारकीचं केलं, ह्यावेळेस खासदारकीसाठी मतदान केलं. खूप छान वाटतंय आणि एक विश्वास आहे की खासदार होणार भाऊ.
भाऊंच्या गल्ली ते दिल्लीपर्यंतच्या प्रवासासोबत तुम्ही आहात.
हो, मी गल्ली ते दिल्लीपर्यंतच्या प्रवासात मला सांगायला अभिमान वाटेल की माझंही माहेर रविवार पेठच आहे आणि माझं सासरही रविवार पेठच आहे. तिथूनच हा सगळा प्रवास सुरू झालेला आहे आणि आज खासदारकीपर्यंत पोहोचलेला आहे.
नक्कीच अनेक अडचणींना देखील सामोरं जावं लागलं, त्याबद्दल काय बोल?
अडचणींना सामोरं जावं लागलं ते तर आहेच, पण त्या अडचणीतून मार्ग पण निघाले आणि प्रवास सगळा सुखकर झाला, हा जास्त आनंद आहे.
रंजीव देखील आहे, त्यांनी आज पहिल्यांदाच मतदान केलेलं आहे. दादा, काय सांगशील, कसं वाटलं पहिल्यांदा मतदान केलं?
पप्पांची पहिली लोकसभा आणि माझं पहिलं मतदान, आनंद आहे.
आनंद आहे. काय वाटलं एक युवक म्हणून काय सांगशील?
तर नेहमीच माझ्या वडिलांनी युवकांसाठी एक चांगला निर्णय घेतलेला आहे, त्यांचं मत मांडलेलं आहे. तर मी एक युवक म्हणून मला मतदान करताना आनंद आहे की मी त्यांना मतदान करतो.
आतापर्यंतच्या त्यांच्या सगळ्या प्रवासात तू पाहिलेला आहे त्यांचा प्रवास, मग गल्ली ते दिल्लीपर्यंतचा त्यांचा प्रवास आहे, काय वाटतंय आता दिल्लीपर्यंत जातील का भाऊ?
100% नक्कीच दिल्लीपर्यंत जातील, कारण 30 वर्ष त्यांचं काम आहे आणि ते 30 वर्षाच्या कामाचं फळ आज भेटल.
तुझं आहे का पुढं स्वप्न, काय आहे तुझं?
बघू आता, अजून विचार नाही केला, पण ते जर म्हणले तर नक्की स्वप्न आहे.
वडिलांच्या हातावर हात मारायचा का?
नक्कीच.